नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत संक्रात स्पेशल तिळगुळाचे घारगे किंवा वडे. आमच्याकडे वडे म्हणतात याला. तर मी त्याच्यासाठी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, पाव वाटी होईल एवढा रवा घेतला आहे, पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि ही तिन्ही पीठं मिळून जेवढी होतील त्याच्या निम्म आपल्याला गूळ घ्यायचा आहे. मी पाऊण वाटी गूळ घेतला आहे. पाव चमचा मी इथं खायचा सोडा घेतला आहे, 2 मोठे चमचे तीळ घेतलेत. इथं मी मेथीची पूड करून घेतली आहे, मीठ, पाणी आणि तळण्यासाठी तेल घेतलं आहे. मी इथं आधी काय करणार आहे, एका भांड्यामध्ये गॅसवर मी भांडं ठेवलं आहे गरम करायला, त्याच्यामध्ये मी आता गूळ घातला आहे आणि त्याच्यामध्ये मी वाटीवर पाणी घालून गूळ छान असा वितळवून घेणार आहे, गुळाचा पाक करून घेणार आहे. इथे गूळ बघा छान वितळलाय, त्याच्यामध्ये पाक झालाय त्याचा. आता मी काय करणार आहे, एका दुसऱ्या भांड्यामध्ये तो पाक असा गाळणीने गाळून घेणार आहे, कारण गुळामध्ये घाण खूप असते. आता परत मी ते भांडं धुवून त्याच भांड्यामध्ये परत गुळाचं पाणी घेतलंय आणि गॅसवर ठेवलंय. आता मी त्याच्यामध्ये पाववाटी रवा घेतला होता तो घातलाय. छान मी त्या गुळाच्या पाण्यामध्ये रवा आता शिजवून घेणार आहे, पूर्ण असा शिजवून घ्यायचा. हे बघा आपला रवा आता छान गुळाच्या पाण्यामध्ये शिजलाय. आता हे आपण थंड करून घेऊया गॅस बंद करून. आता परातीमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, तांदळाचं पीठ, इथे मी मेथ्या भाजून त्याची पूड करून घेतली, एक पाव चमचा होईल एवढी मेथीची पूड करून घेतली मी. तीळ मी 2 चमचे घेतलेत मोठे, पाव चमचा होईल एवढा खायचा सोडा आणि पाव चमचा मीठ. हे आता सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये जे मिश्रण आपण करून घेतलं होतं ते थंड करायला ठेवलं होतं, आता हे कोमट झालंय. आता मी हे सगळं त्या पिठामध्ये घालणार आहे.
आता मी त्याच्यामध्ये मळून घेणार आहे पीठ. ही पीठं मी त्याच्यामध्ये मळून घेणार आहे. पाणी थोडं कमी पडलं की आपण वरून पाणी घेऊन, थंड पाणी घेऊन मळलं तरी चालेल. मी इथं परत वाटीभर पाणी घेऊन छान असा त्याचा गोळा बनवून घेतलाय. आता याला एक सॉफ्टनेस येण्यासाठी काय करायचं, वरून तेलाचा हात लावायचा आणि छान मळून घ्यायचं. पीठ छान मऊ बनतं तेलाचा हात लावल्यामुळे. हे बघा, असा मी गोळा बनवून घेतलाय पिठाचा. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनटं असंच ठेवणार आहे झाकण. 5 ते 10 मिनिटानंतर मी झाकण काढून घेतलंय त्याच्यावरचं. आता मी याचे गोळे बनवून घेणार आहे छोटे छोटे. आणि आता मी काय करणार आहे, मी इथं पळपोटवर एक कागदाचा तुकडा असा मी कट करून घेतलाय मोठा आणि त्याच्यावर असा गोळा ठेवणार आहे. त्या गोळ्याला दोन्ही साईडनं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावर असा कागद पलटी करायचा आणि छान असं थापून घ्यायचे वडे. हे वडे करायला खूप सोपे आणि पटपट होतात, थापायला पण उशीर लागत नाही. हे बघा, मी वडा करून घेतलाय. आता मी बाकीचेही पटपट करून घेते. आता मी इथे वडे करून घेतलेत.
आता मी हे तेलामध्ये तळून घेणार आहे. मी इथं लोखंडी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. लोखंडी कढई असल्यामुळे तेल पटकन गरम होतं. आपण तेल गरम करून गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करून घ्यायची आहे. आता बघा मी त्याच्यामध्ये वडा सोडलाय. वडा बघा आपला किती छान मस्त फुगलाय. दोन्ही साईडला असा आलटीपलटी करून आपल्याला तळून घ्यायचा आहे. छान कलर येऊ द्यायचा सोनेरी. मी काढून दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त आपला असा वडा तयार झाला आहे. आता मी बाकीचेही वडे असे पटपट तळून घेते. मी इथं सगळे वडे तयार करून घेतले. मस्त असे संक्रात स्पेशल वडे नक्की तुम्ही ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.